या भागात अतिवृष्टी तर या भागात महाप्रलय. पंजाबराव डख. राज्यात जोरदार पाऊस कोसळत आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी 27 ऑगस्टपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तसेच काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी महाप्रलय येणार असल्याची पंजाब डख यांनी सांगितले आहे. पाहूयात सविस्तर हवामान अंदाज. डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार नाशिक परिसरात 100 किलोमीटर परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तविला आहे. दिनांक 25, 26, 27 ऑगस्ट दरम्यान राज्यात सर्वत्र जोरदार पावसाचा अंदाज आहे. 25, 26, 27 ऑगस्ट दरम्यान गुजरातमध्ये महाप्रलय येणार असून अतिवृष्टी होणार आहे. एकदम 500 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडेल. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम उत्तर महाराष्ट्र तसेच कोकण किनारपट्टीत मुंबई, पुणे, नाशिक या भागात 27 ऑगस्टपर्यंत जोरदार पाऊस पडेल. दिनांक 28, 29 आणि 30 ऑगस्ट दरम्यान वातावरण ढगाळ होईल व कोरडे हवामान राहील. स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचा अंदाज राहील, परंतु सर्वदूर नसेल. 26, 27 ऑगस्ट दरम्यान उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टी होणार असून नद्यांना पाणी पातळीची वाढ होईल व पूर परिस्थिती निर्माण होण्याचीही शक्यता आहे. शेतकरी मित्र हो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.